आदिवासी आणि समाज कल्याण विभागाचा 10,000 कोटीचा निधी खर्च झाले नसल्याचे जिल्हा नियोजन समितीच्या सभेत उघड झाले. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनात देण्यात आले, अशी माहिती पालकमंत्री राम शिंदे यांनी गुरुवारी पत्रकारांना दिली. जिल्हा वार्षिक योजनेत जिल्हा परिषदेला 14 तर महानगरपालिकेला 13 कोटीचा निधी देण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी जाहीर केलं. जिल्हाधिकारी अनिल कवडे, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, महापालिका आयुक्त दिलीप गावडे आदी यावेळी उपस्थित होते. पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री शिंदे म्हणाले, जिल्हा विकासासाठी निधी कमी पडू नये यासाठी सरकारकडून अधिकाधिक निधी मिळवण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करावा लागतो. त्यामुळे एवढ्या प्रमाणात जिल्ह्याच्या विकासासाठी निधी मिळाला आहे. मात्र अधिकाऱ्यांच्या आळशीपणामुळे सन 2015-16 या आर्थिक वर्षातील आदिवासी आणि समाज कल्याण विभागाचा निधी पूर्णपणे खर्च झाला नाही. आदिवासी विभागाचा मागील वर्षभरात 91.25% निधी खर्च झालाय, तर अनुसूचित जाती उपाययोजना विभागाचा 96.96% खर्च झालाय. निधी खर्च न झाल्याने दोन्ही विभागांचा मिळून 10 कोटी निधी परत गेलाय. हा आदिवासी विभागावर एक प्रकारे अन्याय झालाय. निधी खर्च करण्यात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांची यापुढे गय केली जाणार नाही. हा निधी का खर्च झाला नाही? वेळेत प्रस्ताव आले होते का? प्रस्ताव जर वेळेत आले तर त्यास मंजुरी का मिळाली नाही? या संपूर्ण प्रकरणाची जिल्हाधिकारी चौकशी करणार आहे. चौकशीचा अहवाल सादर करण्यासाठी प्रशासनाला महिनाभराची मुदत देण्यात आली आहे. अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी शाही शेख, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.